बंजारा समाजाच्या अनुसूचित जमातीच्या प्रवर्गातील आरक्षणासाठी लढा उभा करणार बापूराव राठोड. ऑल इंडिया बंजारा सेवा संघाच्या प्रदेशाध्यक्षपदी निवड झाल्यानंतर संपूर्ण मराठवाड्याचा दौरा करणारे प्रदेशाध्यक्ष बापूराव राठोड यांनी हिंगोली जिल्ह्याचा दौरा करताना समाजबांधवाशी संवाद साधला. यावेळी बंजारा समाजाची जुनी मागणी अनुसूचित जमात प्रवर्गातील आरक्षण हा प्रश्न संपूर्ण महाराष्ट्राचा दौरा करून लढा उभा करण्याचा मानस बोलून दाखवला. बंजारा समाज हा अनुसूचित जमाती आरक्षणाची सर्व निकष पूर्ण करत असून हा समाज भारताचा प्राचीन समाज आहे. संपूर्ण देशामध्ये विविध राज्यात हा समाज आढळतो, ज्याची बोलीभाषा संपूर्ण देशात एकच असून यामध्ये सांस्कृतिक, सामाजिक, आर्थिक एकता आढळते. यामुळे अनुसूचित जमातीचे आरक्षण हे बंजारा समाजाचा अधिकार असून त्यापासून बंजारा समाजास वंचित ठेवण्यात आले आहे. त्यामुळे आरक्षणाचा हा अधिकार मिळवून देण्यासाठी ऑल इंडिया बंजारा सेवा संघ हा लढा उभा करणार असल्याचे मत व्यक्त केले. या बैठकीच्या वेळी मनसे जिल्हाध्यक्ष लातूर संजय राठोड, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे विलास राठोड, सुनील नायक, विनोद चव्हाण हे उपस्थित होते. या बैठकीचे आयोजन भोगराज राठोड, अशोक चव्हाण, ॲडव्होकेट सीताराम राठोड, ॲडव्होकेट पंजाबराव चव्हाण, रामदास चव्हाण, सीताराम जाधव, मोहनराव जाधव, लालसिंग राठोड, उत्तम राठोड, ND Chavan, Namdev Chavan, Piraji Rathod आदीसह बंजारा बांधव उपस्थित होते.
कीदो तो अब वो संघटना 75 वर्ष हेरेच। हा, अब जे काही हेवाळच बात रे, जो 27, 28 मा 75 वर्ष हेवाळच, वो 75 वर्ष माई आपण आपणे कालावधी मा 1.5 लाख लोकुरो आपणेन राष्ट्रीय अधिवेशन कु बलातो आहे, येरो सदा आपण विचार करेल छ आणि ही संघटना मजबूत कु करतो आहे, वोर सारू आपणेन तांडो तांडेम जाणू लागिये। जात जनगणनार बाबतीमा अब तम के किंवा एक महिना 15 ऑगस्ट ती लेतानी 15-20 दन दिगंबर भियारो म मनेती आभार मानू छू। कर्मचारी संघटनेम काम करच और खूप अभ्यास, मग वो ऑनलाईन बैठकीमा म जायने काही दन मन सांभळतो आयो, तो वो अत्रा अभ्यासू मनक्या छ की वन पूरा देशे माहीर आज छत्तीसगडेम कुण आपणो आमदार छ, बिहारेम कुण छ, किंवा एवढी तेलंगणाम कुण छ, वोर पूर्ण अभ्यास करमेलो छू दिगंबर भिया। आणि वोर मने माहिती अभिनंदन करू छू की राते सदा एक मीटिंग हेती की बा आपण सवार 31 तारखेन खरो तो आपण गुन्हेगार जमात करतानी आपणे कपाळे पर लखमेलते, तो गुन्हेगार जमातेने 31 तारखेन सवार उद्योग दन छ, तमेन ॲडव्होकेट छो, तो तमेन शी मालम छ, तो भटक्या विमुक्तेरो पंडित जवाहरलाल नेहरू आतानी सोलापुरेन आपणेन मुक्त करन गो। ई सवार हा, 52, 71, 1871 ना आपणे जे काही गुन्हेगार जमात करता हा, तो वर नंतर पंडित जवाहरलाल नेहरू आताणी ना 31 तारखेला आपणेन मुक्त करन गो, ई सोलापुरेन आताणी, वो सोलापुरेन हम सवार जारे छा।
52 माई।
वत जाताणी हुतात्मान, वत जाताणी वंदूर स्वागत येन हुतात्मान हम हाई करेवाळ छा। आणि वर नंतर ई दिन साजरा करेरो हाई ठरायचा। तो हमार एक विनंती आपणेन सेन रिये की संघटना मजबूत करे सारू तमार सेर सहभाग छ, आवश्यक छ। आणि भिया सरीक मनक्या खूप आछे काम कर मेले छ, संघटना बांध मेले छ, 4-4, 5-5 हजार लोकूर कार्यक्रम आता किदे छ, तमार सेर सहकार्य हेतो करतानी नी किदे छ। आज ऊज गतवैभव आपणे पुन्हा आंगडे लाये छ। वो लाये सारू तमार सेर साथ आवश्यक छ। म एकलो बापूराव राठोड काहीच करू शकेनी, किंवा भोगराज भिया एकलोच काहीच करू शकेनी, किंवा उत्तम भिया किंवा हमारो ॲडव्होकेट पंजाब राठोड वकील साहेब, चव्हाण साहेब, ऊच काही करू शकेनी। तमार सेर साथ येर बाद ही संघटना आपण मजबूत करेर छ। अनेक संघटना जरी हेणू तो ऊ से संघटनापेक्षा ही संघटना वसंतराव नाईकेर संघटना छ, एन मजबूत करेर हेणू तो तमार सेर साथेर आवश्यकता छ। आपणे समाजेर अब काई लकेरो, काई करेरो, एर बाबतीत हमार से चर्चा चालू छ। एनडी भिया की दिल्ली माई कालच अमर सिंग तिलावत साहेब आपणे अमित शाह, देशेरो गृहमंत्री अमित शाह सामू भेटेन गोतो, पण वेळ मळी कोनती। वो एक चार दी दडे वंदूर भेट हेजाय, वो हेजायर बाद वो 10 किंवा 11 ऑक्टोबरेन किमान 1000 लोक दिल्ली माई होते एकत्र।